नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन म्हणजेच आठवा वेतन आयोगासंदर्भात केंद्र सरकारचा मोठा खुलासा. केंद्र सरकारने नेमका कोणता मोठा खुलासा केला आहे ते जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सोबतच ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन म्हणजेच आठवा वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात केंद्र सरकारकडून बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण खुलासा करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारचे आज तेवीस रोजी अर्थसंकल्प जाहीर करण्यात आले. सदर अर्थसंकल्पामध्ये जुनी पेन्शन योजना तसेच नवीन वेतन आयोग संदर्भात निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती, परंतु दिनांक बावीस जुलै रोजी संसदेमध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर प्रश्न विचारले असता केंद्र सरकारकडून महत्त्वपूर्ण खुलासा करण्यात आला. यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केले असता केंद्र सरकारकडून जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा केंद्र सरकारचा कोणताही विचार नसल्याचे लेखी उत्तर देण्यात आले. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शनची अर्थसंकल्पातील आशा संपलेली आहे. तसेच नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात देखील संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता. सदर नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात केंद्रीय राज्य वित्तमंत्री पंकज चौधरी यांच्याकडून स्पष्टीकरण देताना नमूद करण्यात आले की सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत समितीचे गठन करण्याचा केंद्र सरकारचा अद्याप कोणताही विचार नसल्याचे स्पष्टीकरण देण्यात आले. यामुळे अर्थसंकल्पात जुनी पेन्शन व आठवा वेतन आयोग समिती स्थापन करण्याबाबत कोणतीही तरतूद नमूद नसल्याचे स्पष्ट झाले. सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग सन दोन हजार सव्वीस मध्ये लागू होणे अपेक्षित आहे. यामुळे आठवा वेतन आयोग समितीची स्थापना करण्याची केंद्र सरकारची कोणत्याही प्रकारची घाई नसल्याचे नमूद करण्यात झाले आहे. यामुळे आता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतनासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.